आपल्याला एका भाऊनी कमेंट केलेली होती की वीस मेंढ्या आणि वीस शेळ्या तर दोन्हीमध्ये चांगलं उत्पन्न कोणाचं आहे किंवा सांभाळ करण्यासाठी दोन्ही कोणत्या चांगल्या आहेत या विषयावर मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता जसं की वीस शेळ्या जर तुमच्यापाशी चांगल्या असतील, आता कसं असते वीस शेळ्या असो किंवा वीस मेंढ्या असो, दोन्हीही करायचं झालं तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं किंवा चांगल्या टॉप क्वालिटीची सांभाळणी करायची असते. म्हणजे चांगल्या पन्ना पद्धतीने जर सांभाळणी केली तर चांगलं उत्पन्न भेटत असते. तुम्ही उगाच काहीतरी सांभाळ सांभाळ केला त्याचा तर त्याचं उत्पन्न तुम्हाला भेटत नसतं. जसं की मी तुम्हाला सांगणार आहे, कारण का मी ज्या पद्धतीने सांभाळ करतो किंवा ज्या पद्धतीने मी उत्पन्न घेतो त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या वेगळं तुम्हाला काही सांगणार नाही, म्हणजे जे पण काही सांगणार आहे तो माझ्या स्वतःचा अनुभव किंवा मी स्वतः जे करतो तेही तेच तुम्हाला सांगणार आहे. आता तुमच्या वीस शेळ्या असतील तर वीस शेळ्यांचे जवळजवळ सहा महिन्याची पिल्लं म्हणजे चाळीस पिल्लं असतात आणि एका वर्षाची पिल्लं धरली तर ऐंशी पिल्लं, म्हणजे शेळीला एका टायमिंगला फक्त दोनच पिल्लं धरलेली आहेत आणि दोन पिल्लं ही चांगली राहतात. म्हणजे तीन पिल्लंही होतात, चार पिल्लंही होतात आणि पाचही पिल्लं होतात, काही शेळ्यांना सहाही पिल्लं होतात, पण ते पिल्लं चांगली राहत नाहीत, कारण का शेळीच्या दुधाची फॅट ही कमी असते, बरोबर. त्यामुळं आणि शेळीला दूध जरी जास्त असेल तरी एवढ्या पिल्लाचा ती शेळी व्यवस्थितपणे सांभाळ करू शकत नाही. ठराविक असत्यात दोन किंवा तीन पिल्लं हे जास्तच, म्हणजे तीन पिल्लं म्हटलं तरी पण जास्तच होतात, पण दोन पिल्लं चांगल्या पद्धतीने त्याचं संगोपन ही शेळी करते, बरोबर. तर दोन पिल्लं म्हणजे चांगली मानली जातात, बरोबर. त्यामुळं मी वीस शेळ्यांचे तुम्हाला सांगितलेले आहे की वर्षाचं पिल्लं ऐंशी पिल्लं होतात. जवळजवळ एक पिल्लू तुम्ही जर विक्री करायला गेला तर जवळ आसपास चार हजार रुपये एका पिल्लाची विक्री होते. आता काही लोक म्हणतील की आम्ही सहा हजाराला विकतो, सात हजाराला विकतो, त्याला काही चव राहत नाही का? तुम्ही सात हजाराला विकलं आणि दहा हजाराला विकलं त्याला का चव राहत नाही? तुम्ही जिथं तीन महिन्यात किंवा साडेतीन महिन्यात जिथं पिल्लू विक्री करायचं किंवा चार महिन्यात जिथं ते शेळीचं पिल्लू विकून टाकायचं, त्या पिल्लाला तुम्ही सात महिनं, आठ महिनं किंवा नऊ नऊ दहा दहा महिनं, काही जण वर्ष वर्ष सांभाळ करतात, बरोबर. आणि त्यानंतर जर तुम्हाला जास्त पैसे भेटत असतील तर त्या पैशालाही किंमत नाही आणि त्या प्राणी सांभाळ सांभाळता तुम्ही त्यालाही काही किंमत राहत नाही, बरोबर. तीन ते चार महिन्यात तुमचं पिल्लू विकून गेलं पाहिजे आणि तीन ते चार महिने या पिल्लाला तुम्हाला जवळजवळ चार हजार रुपये ह्या शेळीच्या पिल्लाला भेटतात. आता मी सांभाळ करतो त्यामुळं मला माहीत आहे काही जणांची माझ्यापेक्षाही जास्त किमतीला जात असतील, पण जास्त शेळ्या असतील तर त्यामध्ये पिल्लं जास्त किमतीला जाणं हे पण जराशी कुठंतरी नवलाची गोष्ट असते या. कारण का जास्त शेळ्या असतील किंवा जास्त पिल्लं असतील तर त्यात काय होतं की मर्जर ही जास्त प्रमाणात होत असते या, बरोबर. त्यामुळं ते तुम्ही मनावर धरायचं नसते, कारण का सरासरी तुम्ही एक चार हजार रुपयानं पिल्लू पकडायचं असते आणि वीस शेळ्या आहेत तर वीसच शेळ्याचं व्यवस्थितपणे संगोपन करायचं असते. म्हणजे आजार म्हणा किंवा औषधपाणी म्हणा किंवा टॉनिक म्हणा, बरेच काही गाब गेली न गेली, गाभण काळात त्याची काळजी घेणं, बरोबर.
तिला पिल्लं झाल्यानंतर पिल्लाची काळजी करणं किंवा त्या मातेचीही काळजी करणं, म्हणजे त्या शेळीचीही काळजी करणं, बरोबर. ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे केलं तर ते चार हजार रुपयाला सहजासहजी पिल्लू जातं. आता चार हजार रुपयाने जर पिल्लू धरलं तर जवळजवळ किती ऐंशी पिल्लाचं होतं तर तीन लाख वीस हजार रुपये होतात, बरोबर. तर वरचं वीस हजार रुपये सोडून द्या, म्हणजे जवळजवळ तीन लाख रुपये तुम्हाला शेळ्यामध्ये उत्पन्न होतं, बरोबर. आता मेंढ्याचं उत्पन्न जर धरलं तर वीसच मेंढ्याचं उत्पन्न जर तुम्हाला पकडायचं झालं तर वीस मेंढ्यात काय होतं की तुम्ही पंधरा मेंढ्यांना एक एकच पिल्लू धरा, म्हणजे एक एक कोकरू झाला असं समजा, आणि त्यातल्या पाच मेंढ्या आहेत त्या पाच मेंढ्यांना फक्त दोन दोन पिल्लं झाली असे समजून चाला. म्हणजे पिल्लं टोटल सहा महिन्याची किती झाली आपली, तर सहा महिन्याची म्हणजे मित्रांनो वर्षात दोन येतं होत नाहीत, जवळजवळ पंधरा महिन्याचा, चौदा महिन्याचा ते सोळा महिन्याचा कालावधी हा शेळ्या मेंढ्यांना लागत असतो या, बरोबर. तर हे समजून चला, मी वर्ष म्हणतो म्हणजे तुम्ही वर्ष धरू नका. म्हणजे एक माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की शेळीला पिल्लं व्हायला किंवा मेंढीला पिल्लं पिल्लं व्हायला जवळजवळ आपण वर्षात दोन येतं म्हणतो, दोन वेळा पिल्लं होतात, पण तसं नाही, चौदा ते पंधरा महिन्यामध्ये दोन वेळा पिल्लं होत असतात शेळ्या मेंढ्यांना, बरोबर. तर समजून चला, जसं की मेंढीला ही पाच मेंढ्यांना दोन पिल्लं आणि पंधरा मेंढ्यांना एक एक सिंगल पिल्लू जर आपण पकडलं तर मेंढ्यांची पिल्लं एका येताला पंचवीस पिल्लं होतात, म्हणजे दोन येताची वर्षाची पिल्लं ही पन्नास झाली, बरोबर. आता पन्नास पिल्लांचा जर हिसाब लावायचा गेला, तुम्हाला जास्त काही जाऊ द्या, सरासरी जर तुम्हाला सांगायचं गेलं तर पिल्लू बारा, सव्वा बारा, अकरा हजार रुपये, साडे दहा हजार रुपये ह्या किमतीला जातं. पण वरचं जे हजार दोन हजार रुपये आहेत हे खर्च पाणी वजा मेंटेनन्स मर्जर ह्या द्या सोडून तरी पण पण दहा हजार रुपयानं जर तुमच्या निव्वळ जर हातात पडलं तर जवळजवळ पाच लाख रुपये ही वर्षाचं उत्पन्न होतं मेंढीचं. आता काही लोकं म्हणतील एवढं उत्पन्न होत नाही, मित्रांनो त्याला चवच राहत नाही, म्हणजे तुम्ही जे सांभाळ करताना त्याला कुठं किंमत राहत नाही. कारण का तुम्ही सांभाळून सांभाळून जे लोकं पन्नास साठ मेंढ्या सांभाळते त्या सांभाळतात त्यापेक्षा तुम्हाला वीस जर मेंढ्या व्यवस्थित सांभाळता येत नसतील, चांगल्या प्रकारे त्याची पिल्लं म्हणा किंवा वाढवणं किंवा औषध उपचार, आता जास्त करून खुराकाव काही लोकं जुन्या काळातले लोकं आहेत ते तर जास्त प्रमाणात खुराकाव लक्ष देतात, तर खुराकाव न न म्हणजे जास्त नाही पण थोडाफार खुराक द्यावाच लागतो तुम्हाला, पण जास्त करून तुम्हाला औषधावर लक्ष द्यावं लागतं. कारण का औषधं आता असे आहेत की जसं की औषध म्हणजे आजार आलेत बरेच काही, त्या आजारावरती औषधावरती जर तुम्ही व्यवस्थितपणे इलाज केला तर नक्कीच तुम्हाला जास्त उत्पन्न भेटून जातं, बरोबर. आता बऱ्याच गोष्टी जसं की मेंढी पालनाचं काय आहे की मेंढीची जर कोकरी असतील तर ते कोकरी पाजा पाजावी वगैरे लागत नाहीत, म्हणजे पिल्लं झालेली स्वतःहून ते दूध पित असतात किंवा आईसोबत स्वतःहून व्यवस्थितपणे राहत असतात. तसं शेळीचं नाही, शेळीची पिल्लं काय करतात एकामेकाच्या खाली जाणार, म्हणजे मग ह्या शेळीच्या पिल्लं दुसऱ्या शेळीखाली जाणार, दुसऱ्या शेळीचे तिसऱ्या शेळीखाली पिल्लं जाणार. आणि त्यात काय होतं की एकामेकाची पिल्लं एकामेकीजवळ आली की शेळ्या धडका देतात, म्हणजे तिला डोक्याने धडक देतात. आणि त्यामध्ये काय होतं की पिल्लं मरतात. मग जसं की जुलाब होणं किंवा खाणं पिणं बंद होणं, दूध पिणं बंद होणं आणि अशात ते मरून जातात, बरोबर. आणि त्यात शेळीपालनाचा एक दुसरा कट्टाळ म्हणजे मला वैयक्तिकच कट्टाळ काय येतो हे पण सांगतो. कारण का बघा, कष्ट तर असते, प्रत्येक गोष्टीला कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नसते या. पण विषय काय आहे की शेळीपालनात असा आहे की लहान लहान पिल्लं असतात आणि सकाळ संध्याकाळ त्यांना शेळ्यांची पिल्लं पाजा. काही शेळ्या पाजतात स्वतःहून, तर काही शेळ्या स्वतःहून पिल्लं पाजत नाहीत, बरोबर. मग ते धरून तिच्या शिंग धरा किंवा कान धरा आणि मग त्याखाली पिल्लं घाला आणि मग ती दूध पिऊस तर धरून उभा राहायचं आणि दूध पिल्यानंतर सोडून द्यायचं. तर असं शेळीपालनात मला स्वतः वैयक्तिक जाणवले. आता काही शेळ्या चांगल्या असतात, असं नसतं की प्रत्येक शेळी तशी असते, अशातला फरक नसतो. पण मेंढीचं काय असते, पहिला रा असो नाही तर दुसऱ्या येताची असो नाही तर पाचव्या येताची असो, काही विषय नाही मित्रांनो. असं आहेत की माझ्यात ह्या मेंढ्या आहेत ना, तुम्हाला सांगायचं झालं, ह्यांच्या पिल्लं जर यायला झाली, बरोबर, तर पांठी आली तर त्यांच्या कोकऱ्याचं असं पाय म्हणा मुंड म्हणा असं मला काही वडावं लागत नाही किंवा चाळवून काढावंसं लागत नाही. स्वतःहून वेतात आणि स्वतःहून चाटून सगळं व्यवस्थितपणे स्वतःहून पिल्लं पाजतात. माझा हात आज तागायत आता मी हे काही मेंढ्यांचं दुसरं याद घेतो आहे तर काही मेंढ्यांचं तिसरं याद घेतो आहे, बरोबर, तर काही मेंढ्यांचं पहिलं याद घेतो आहे. पण आज तागायत माझा हाताला कधी त्याचं म्हणजे हातच लागला नाही त्या पिल्लाला. उत्पन्न मात्र चांगला आणि माझ्यात मर्जरीही होत नाही, कारण मी व्यवस्थितपणे त्याचं संगोपन करतो. आणि जवळजवळ तुम्हाला मी कोकऱ्यांची जी किंमत सांगितली ती जवळपास आपला बजेट धरलं आहे ते आपण किती साडेदहा अकरा हजार रुपये हीच लेवल धरली. पण माझ्यात जवळजवळ मी पंधरा पंधरा सोळा सोळा हजार रुपयाला पिल्लांची विक्री करतो. आता एवढी जास्त कशी विक्री करतो तर मी किलोवरती विकतो, त्यामुळं जास्त पैसे होतात, बरोबर. तुम्हाला मी बाजाराचे रेट सांगितले ते नऊ दहा हजार रुपये बाजारामध्ये कोकऱ्यांचं बी रेट चालतात आणि शेळीच्या पिल्लाचं तर बाजारामध्ये चार हजार रुपये रेट चालतातच. आता काही जास्तही किमती चालतात, पण मी तुम्हाला व्यवस्थितपणे जे पण लिमिटमध्ये किंवा टाईम टायमामध्ये जे गोष्ट व्हायला पाहिजे त्या टाईममध्ये टायमामध्येच मी सांगितलेलं. मग तीन चार तीन ते चार महिन्याचं तुम्हाला उत्पन्न मी सांगितलेलं आहे. म्हणजे काय होतं की तीन ते चार महिन्यात जर तुमची पिल्लं विकून गेली तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न भेटून जातं, बरोबर. आता खादगीचं काय आहे, आता तुम्हाला खादगीचं त्याचं खुराकाचं वगैरे मी बरंच काही व्हिडिओ बनवलेला आहेतच, बरोबर, जसं की औषधाचे वगैरे पण व्हिडिओ बनवलेतच, बरोबर. तर त्यामधून तुम्हाला बरंच काही शिकायला भेटलं असेल ह्या व्हिडिओमधून. मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.